तर एक आत्ताची सर्वात मोठी राजकीय बातमी पाहूयात. फडणवीसांबद्दलचा निर्णय आठवडाभरातच होऊ शकतोय. केंद्रीय भाजप नेतृत्व आठवडाभरात निर्णय देणार असल्याची माहिती सध्या सूत्रांकडून दिली जाते. Devendra Fadnavis यांच्या मंत्रिपदातून मुक्त करण्याच्या भूमिकांवर या आठवड्यातच भाजप केंद्रीय नेतृत्व निर्णय देणार आहे. सूत्रांकडून NDTV मराठीलाही संपूर्ण माहिती कळते. केंद्रीय भाजप नेतृत्व आठवडाभरातच निर्णय देणार आहे. केंद्रीय नेतृत्वाच्या निर्णयानंतर राज्यात मंत्रिमंडळ विस्तार देखील होणार असल्याचं कळतंय. आत्ताची सर्वात मोठी राजकीय बातमी म्हणावी लागेल Devendra Fadnavis यांच्या मंत्रिपदातून मुक्त करण्याची भूमिका आणि याच भूमिकेवर याच आठवड्यात भाजप केंद्रीय नेतृत्व निर्णय देणार आहे. सूत्रांकडून या संदर्भात अधिक माहिती कळते. या संदर्भात थेट जाऊयात. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी लाईव्ह जोडले जात आहेत. सागर, आपण बघतोय Devendra Fadnavis यांच्या भूमिकेसंदर्भात या आठवड्यातच निर्णय होऊ शकतोय. सूत्रांकडून संपूर्ण माहिती कळते, काय सविस्तर अपडेट आहेत?
Devendra Fadnavis यांनी मंत्रिपदातून मोकळं करा अशा स्वरूपाची भूमिका घेतली होती. कार्यमुक्त करा आणि पक्ष संघटनांसाठी पुढचा काम करण्याची भूमिका घेतली. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर अद्यापही केंद्रीय भाजप नेतृत्वाने अनुकूल निर्णय दिला नव्हता. दिल्लीमधल्या घडामोडी, दिल्लीमध्ये एक्सपान्शन, त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठका आणि इतर घडामोडी यामुळे या संदर्भात त्यांना वेट अँड वॉचची भूमिका सांगितली होती. या संदर्भामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये निर्णय होईल असं सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानंतरच राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. Devendra Fadnavis अद्यापही त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. प्रशासकीय कामकाजामध्ये अद्यापही ते फारसे सहभागी होताना दिसत नाही. या एक कॅबिनेट बैठक झाली होती, त्याला देखील Devendra Fadnavis हे थेट मंत्रालयात उपस्थित नव्हते, सह्याद्रीमध्ये उपस्थित नव्हते. अद्यापही ते मंत्रालयात येऊन कामकाज करत नाही यात त्यांचा सगळ्या ह्या घडामोडीमुळे फडणवीस यांचा अद्यापही तितकासा रस त्यांनी प्रशासकीय कामकाजामध्ये दाखवताना दिसत नाही. याच्यावरनं सर्वसाधारण अंदाज असा दिसून येतोय की Devendra Fadnavis हे अद्याप त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांनी पक्षश्रेष्ठींना देखील त्याच्या स्वरूपाची भूमिका घेतलेली आहे. आता भाजपाच्या नेतृत्वातले केंद्रीय जे नेते आहेत ते नेमकी काय भूमिका घेत आहेत, पुढच्या 2 ते 4 दिवसामध्ये याबाबतचा निर्णय होईल आणि त्यानंतरच राज्यामध्ये मोठे फेरबदल होतील अशी सूत्रांची माहिती मिळते. त्यामुळे फडणवीसांच्या बाबत केंद्रीय भाजप नेतृत्व काय भूमिका घेत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अद्याप जी आत्ता माहिती मिळालेली आहे त्यानुसार भाजपातले काही केंद्रातले नेते सुद्धा अद्यापही फडणवीस यांनी संघटनांमध्ये पूर्णवेळ राहू नये, त्यांनी प्रशासकीय आणि मंत्रालयात मंत्री म्हणून, डेप्युटी CM म्हणून, गृहमंत्री म्हणून काम करावं अशा स्वरूपाची भूमिका आहे. पण फडणवीसांची मात्र त्याला फारशी अनुकूल भूमिका नाही. या तरी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आदेशानेच पुढचे निर्णय होतील. पुढच्या 2 ते 4 दिवसाबाबत याबाबतचा अंतिम निर्णय होईल आणि त्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये जर फडणवीस हे डेप्युटी CM आणि गृहमंत्री म्हणून पदभार घेत नाही आहेत, ते पदमुक्त होत आहेत, तर मोठे फेरबदल होतील. जर तशा स्वरूपाचे निर्णय घेतले गेले नसले तरीसुद्धा राज्यामधील मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत सुद्धा या आठवड्यामध्ये मोठ्या डेव्हलपमेंट होतील अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
अगदीच सागर, बघायला गेलं तर फडणवीसांच्या भूमिकेसंदर्भात केंद्रीय नेतृत्व लवकरच निर्णय देईल, मात्र राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असं देखील बोललं जात आहे. नेमकं काय कळतंय, काय घडामोडी घडतायत?
राज्य मंत्रिमंडळ विस्तार करावा अशा स्वरूपाची आग्रही भूमिका भाजपातल्या काही नेत्यांची तसंच मित्रपक्ष असणाऱ्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्हीही पक्षांची आहे. पण मुळात अडचण आहे ते केंद्रीय भाजपाच्याकडनं अद्यापही त्याला हिरवा कंदील नाही आहे. राज्यात फडणवीस यांनी घेतलेली भूमिका याबाबतचा पहिल्यांदा निकाल निर्णय दिला जाईल आणि त्यानंतरनं मंत्रिमंडळ विस्तार हे असे 2 टप्प्यांमध्ये घटना घडतील. पहिल्यांदा फडणवीसांच्या बाबतचा निर्णय आणि त्यानंतरनं मग राज्यातला मंत्रिमंडळ विस्तार अशा स्वरूपात होईल. राज्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तार करत असताना फक्त मंत्रिमंडळ विस्तारच नाही आहे, तर दोन गोष्टींच्या बाबतीत सुद्धा विचार केला जाईल असं सांगितलं जातं. एक तर महामंडळांच्या नियुक्त ज्या रिक्त जागा आहेत, जवळपास 77 महामंडळ आणि सदस्य अशी संख्या आहे की जी रिक्त आहे, तिथे देखील नियुक्ती करणं आहे. आणि जवळपास 22 विधान परिषदेच्या जागा आहेत, त्यातल्या जागा ह्या काही केंद्रीय नेतृत्वाच्या केंद्रीय निवडणूक आयोगाने जशा पद्धतीने निवडणूक लावल्या जातील त्यावर आधारित असल्या तरी राज्यपाल नियुक्त सुद्धा 12 जागा आहेत की ज्या या सरकारच्या माध्यमातून भरल्या जाऊ शकतात, त्याबाबतचे सुद्धा काही निर्णय होतील. महायुती म्हणून एकत्रित लढत असताना अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये दोन प्रभावी गट असू शकतात, एक राष्ट्रवादीचा असू शकतो त्या ठिकाणी शिवसेना किंवा भाजप असू शकतं, काही ठिकाणी वेगळं चित्र असू शकतं. पण महायुतीतल्या मित्रपक्षांमध्ये हे गणित पुढच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी अडचणीचं असू शकतं. अशा ठिकाणी इच्छुक असणाऱ्या दोनपैकी एकाची राजकीय पुनर्वसन करण्याच्या दृष्टिकोनातनं मग महामंडळाची नियुक्ती असेल किंवा विधान परिषदेचं आश्वासन असेल, अशा काही घडामोडी घडू शकतात. पण पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फडणवीसांना राज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री पदावर कायम ठेवलं जाणार का याबाबतचा निर्णय होणं आणि त्यानंतरनं राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराला हिरवा कंदील देणं याबाबतच्या घडामोडी घडू शकतात. या सगळ्या घडामोडी या आठवड्यामध्ये होणार आहेत, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पावसाळी अधिवेशनाच्या आधी मोठे घडामोडी होताना दिसून येतील.
अगदीच सागर, या संपूर्ण घडामोडींसंदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. यानंतर पाहू.